परिषद शाळेच्या संदर्भात तुम्ही बोलले की शिक्षकांनी स्थानिक ठिकाणी राहिलं पाहिजे आणि तसं व्यसनमुक्ती संदर्भात पण तुम्ही इथं केलं की दारूच्या दुकानात खूप झाल्या, त्याच्यावर मी पायबंद आले पाहिजे याकडे कसं बघता?
होय, शाळेतल्या शिक्षक आणि शिक्षिकांनी कायद्याप्रमाणे आपापल्या गावातच मुक्कामी राहिलं पाहिजे. व्यसनाधीनता वाढलेली आहे, वेगवेगळे दारूचे दुकानं अवैध इथं वाढलेले आहेत. ते त्यांचं काम आहे या ठिकाणी व्यसनाधीनता होऊ नये, ते त्यांना माहीत नाही. त्यांना वाटतं फक्त 10 ते 4 शिकवावं, लोकांना कळत नाही, त्याचा ते गैरफायदा घेतात आणि गावात वाळूजला न राहता आम्ही त्याच गावात मुक्कामी राहतो असे खोटे कागदपत्र देऊन दर महिन्याला पगार उचलतात आणि आमच्या पिढ्या बर्बाद करतात. म्हणून माझं त्यांना कळकळीचं आव्हान आणि विनंती आहे शेवटची, मी कायदेशीर आता टर्मिनेशन पर्यंत जाणार आहे, सस्पेन्शन, शोकाज आणि टर्मिनेशन. आणि म्हणून त्यांनी गावात राहून दर्जेदार जिल्हा परिषदचं शिक्षण द्यावं. जरी कायद्यात नसलं तरी त्यांनी स्वतःचे नातेवाईक, स्वतःचे मुलं जिल्हा परिषदच्या शाळेतच त्यांनी टाकावे ही मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या पिढ्या बर्बाद होण्यापासून वाचवण्याकरता आम्ही जी शिक्षण व्यवस्था सुरू केलेली आहे त्याला त्यांनी साथ द्यावी, विनाकारणचा लोकांचा रोष ओढावून घेऊ नये.